सोलापुरामध्ये जाताच आरती आणि दर्शन मला घेऊन गेले सोलापुरातला एक अद्भुत किल्ला बघण्यासाठी.
रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव किशोरी आणि माझे काही मित्र मला घेऊन आलेले आहेत सोलापूरचा भुईकोट किल्ला बघण्यासाठी.
ह्या किल्ल्याची रचना ही जमिनीवर सपाट असून त्याला उंच बुरुज नाहीत आणि म्हणूनच ह्याला म्हटलं जातं भुईकोट किल्ला. ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे
ह्याचा वापर फक्त हुंड्यामध्ये किंवा देवाणघेवाण किंवा व्यापारमध्ये झालेला आहे.
ह्या किल्ल्याचं तसं महाराजांसोबत काही संबंध नाही, मात्र औरंगजेब इथे एक रात्र राहून गेल्याचं सांगितलं जातं आणि म्हणूनच महाकालेश्वर व शनीश्वर मंदिरासोबतच इथे मस्जिद सुद्धा पाहायला मिळतं. किल्ल्याच्या आत असलेलं प्राचीन महादेवाचं मंदिर सुद्धा खूप बघण्यासारखं आहे. किल्ल्याच्या शिखरावरून पाहिलं असता संपूर्ण सोलापूर शहराचे विहंगम दृश्य डोळ्यासमोर उभे राहते. किल्ल्याच्या प्रत्येक भागामध्ये युद्धकलेची खासियत पाहायला मिळते, जसं की भक्कम तटबंदी आणि तोफा ठेवण्यासाठी बांधलेल्या तटबंदीच्या जागा, ज्यामुळे किल्ला त्या काळात अभेद्य ठरला होता. तरी सुद्धा ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य सोलापूरकर कुठेतरी विसरत चालले आहेत असं वाटतंय. तर लगेचच ही रील सेव्ह करून आपल्या सोलापूरच्या मित्राला पाठवून ह्या किल्ल्याची आठवण करून द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.